देखा गड्याहोन, मी कोठे बी जास ते मने अहिराणी संगे लई जास. तुमना सारखा लोक हास्य देतस, मी सरमाई जास. मनाज खानदेशमा मनाज अहिराणी माणूस मनीज अहिराणीले हालाई रायना आणि पराय जातनी इंग्रजीले फुसलाई पटलाई बोलाई रायना. थंडा पाणीना न उना पाणीना मे बटी का दादा होन, मन नादान लेकरू टुपू टुपू तुमना सायना वट्टा चढी उना आणि त्याले इंग्रजी पुस्तक देखाडेसन तर मी बेमकाडी दिना. म्हणीसनी सांगस, म्हणे अहिराणी मायनी हालाई जोई, म्हणे अहिराणी मायनी हालाई जोई, मले बोलता उना नी पहिला सबद आई, मले वाडे लावा मा बहिणी तेनी काडी, मना कंठमा फुटना पहिला सबद माडी. बोट धरे मी मायना, मी शिकनू चालान, मन संगे चाली उना अहिराणी बोलन. म्हणे अहिराणी मी सायमा लई गऊ, टिंगल करेत पोरे मी सरमाई गऊ, छडी मास्तरनी मारी उना हात वर वय, म्हणे अहिराणी रडणी तिले उनी कय. बैजबरी यासनी माले इंग्रजी कयाडी आणि.